श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकालाच वाटत असते की आपण श्रीमंत असावे, आपल्या घरामध्ये देखील पैसा हा स्थिर असावा. तसेच आपल्या घरामध्ये आपण जी काही मेहनत घेत आहोत, कष्ट करत आहोत, कष्टाचे फळ मिळावे, कष्टाला नशिबाची साथ मिळावी, घरामध्ये पैसा यावा, मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील असावी. पण आपण कितीही मनापासून खूप कठीण परिश्रमही करतो, परंतु गरिबी काही पाठ सोडत नाही. मग समजा तिथे काही वरचे कारण आहे, एक सूक्ष्म ऊर्जा आहे जी एक अडथळा बनत आहे. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार अशी काही कर्म सवयी आहेत जी घरात दारिद्र्य आमंत्रित करतात. आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याकडून या काही चुका झाल्या तर आपण कितीही मेहनत करा, कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. तसेच आपल्या सनातन धर्मात देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि वैभव यांची अधिष्ठात्री मानली जाते. जिथे देवी लक्ष्मीचा वास असतो तेथे दारिद्र्य जवळ येत नाही. पण जर माता रागावली तर श्रीमंत व्यक्ती देखील एक दिवस गरीब बनतो. आणि माता लक्ष्मी कधी रागवते? जेव्हा आपण कळत न कळत अशी काही कामे करतो ज्याने अप्रसन्नतेचा सामना करावा लागतो. यापैकी बऱ्याच सवयी आपल्या वारसात मिळाल्या असतील. आपल्यातील या बऱ्याच सर्व सवयी आपल्या समृद्धीच्या मार्गावर थोडा अडथळा बनतात. तर आता कोणत्या सवयी आहे की ज्या आपल्या घरामध्ये गरिबी आणतात, त्याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. जर आपण अज्ञानतापूर्वक किंवा जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी लघवी केली तर ती एक सामान्य गोष्ट नाही. हे एक असे कर्म आहे जे आपल्याला जीवनातून देवीच्या कृपेवर मात करू शकते. आंघोळीचे ठिकाण म्हणजे आपल्या शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचे केंद्र. हे असे स्थान आहे जिथे आपण दिवसातील नकारात्मक ऊर्जा धुतो आणि जर तीच पवित्र जागा अशुद्ध असेल तर कल्पना करा देवी लक्ष्मी शुद्धतेची देवी अशा ठिकाणी किती वास करेल. हा एक दोष आहे की वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रात गंभीर मानला जातो. जर ही चूक आपल्याकडून अनवधानाने केली गेली असेल तर आजच संकल्प घ्या बाथरूममधील ही सवय सोडण्यासाठी आणि माता लक्ष्मीची क्षमा मागण्याची. दुसरी चूक म्हणजे दाताने नखे कुरतडणे. जे लोक त्यांच्या दाताने नखे चावतात त्यांना बऱ्याचदा हे ठाऊक नसते की ही सवय केवळ अशुद्धच आणत नाही तर हळूहळू त्यांना दारिद्र्याच्या अंधाराकडे देखील खेचते. ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार दाताने नखे कुरतडणे अत्यंत अशुभ मानले जाते. ही सवय व्यक्तीची मानसिकता, स्थिरता आणि आत्मनियंत्रण कमकुवत करते आणि जिथे कोणतेही नियंत्रण नाही तिथे माता लक्ष्मी कशी वास करेल? अशा कर्मामुळे हळूहळू पैसा, वित्तीय अस्थिरता आणि व्यवसाय किंवा नोकरीच्या अडथळ्यामुळे नुकसान होते. एक छोटीशी सवय जीवनातील मोठी बरकत थांबवते. नेलकटरसारख्या योग्य इन्स्ट्रुमेंटने नखे नेहमी कापली पाहिजेत आणि त्यासाठी वार देखील खूप महत्त्वाचा आहे. शुक्रवार जो आहे तर तो माता लक्ष्मीचा आवडता दिवस आहे.
तो दिवस सर्वात शुभ आणि फलदायी मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील लक्ष्मीचा वास व्हावा असे वाटत असेल तर तुमच्या सवयींमध्ये शुद्धता आणा, कारण जिथे शुद्धता आहे तिथे समृद्धीचे कायमचे निवासस्थान असते. तसेच तुटलेली चप्पलही आपल्या घरात दारिद्र्य आणत असते. आपल्या घरात तुटलेल्या चपला ठेवू नये. जर असेलच तर त्या घराबाहेर काढून टाकाव्या. असे न केल्यास असे मानले जाते की माता लक्ष्मी रागवते आणि आपल्या घरात दारिद्र्य यायला सुरुवात होत असते. तसेच जर एखादी व्यक्ती स्मशानात मोठ्याने हसली तर ती शंभर पापांच्या समान असते. असे मानले जाते की स्मशानात हसण्यामुळे त्या मृत व्यक्तीच्या कुटुंबाचा देखील अपमान होतो. जे कुटुंब आधीच शोकात बुडालेले असते अशा ठिकाणी मोठ्याने हसण्यामुळे त्या व्यक्तीला देखील दारिद्र्य घेरते. तसेच बरेच लोक झाडाखाली कळत न कळत लघवी करतात, परंतु असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. विशेषतः पिंपळ, वड, कडुनिंब आणि अशोकासारख्या झाडांखाली विष्ठा आणि मूत्र सोडणे किंवा घाम पसरवणे योग्य नाही. असे म्हटले जाते की ही झाडे सकारात्मक ऊर्जा देतात आणि तेथेच पर्यावरणाचे नुकसान झाले तर ते त्या व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर देखील परिणाम करू शकते. असे मानले जाते की यामुळे एखादी व्यक्ती हळूहळू दारिद्र्यात अडकते. म्हणूनच आपण या झाडांचा आदर केला पाहिजे आणि त्यांच्या स्वच्छतेची देखील काळजी घेतली पाहिजे. तसेच या झाडामध्ये देवी देवतांचा देखील वास असतो, त्यामुळे आपण उलट त्यांची पूजाच केली पाहिजे. असे म्हटले जाते की घरात घाणीमुळे माता लक्ष्मी रागवते आणि अशा घरात नेहमीच पैशांचे संकट राहते. जर आपण घरात कचरा ठेवला तर ते केवळ वातावरणच खराब करत नाही तर परंतु घरात गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करते. म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. विशेषतः सकाळी झाडू मारणे खूपच शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नाही तर घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणत जात असते. तसेच स्वयंपाकघर एक अतिशय पवित्र स्थान मानले जाते, म्हणून चुकूनही स्वयंपाकघराजवळ बाथरूम असणे योग्य नाही. असे मानले जाते की असे केल्याने आपल्या घरात दारिद्र्य येत असते. तसेच गलिच्छ बेडवर झोपणे केवळ आरोग्यासाठी हानिकारक नाही तर ते आपल्या घरात गरिबी आणि नकारात्मकता देखील आणू शकते. म्हणूनच आपला पलंग नेहमी स्वच्छ ठेवणे फार महत्त्वाचे आहे. जर बेड घाण झाला तर वेळोवेळी तो स्वच्छ करा. वेळोवेळी बेडशीट बदलून त्यावर स्वच्छ आरामशीर चादर बदलत राहावी. असे केल्याने केवळ आपले आरोग्य चांगलेच राहत नाही तर घराचे वातावरण देखील चांगले आणि आनंददायक असेल. तसेच घरात कोळ्यांचे जाळे हे निर्जनतेचे लक्षण असल्याचे म्हटले जाते. म्हणूनच घरात कोळ्यांचे जाळे असू नये. आपण आपल्या घरात वेळोवेळी कोळ्यांचे जाळे देखील साफ करत राहावे. जर आपल्या घरात दारिद्र्य किंवा पैशांचा अभाव असेल तर त्याचे कारण नळामधून पाणी टपकण्यामुळे देखील होऊ शकते. असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी टपकते त्या घरात पैसा टिकत नाही. आपल्या घरातही नळातून पाणी टपकत असेल तर ते त्वरित निराकरण करा. नेहमी नळ योग्यरित्या बंद करा आणि अर्धवट किंवा सैल सोडण्याची चूक चुकूनही करू नका. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेऊन केवळ पाण्याचा अपव्यय थांबत नाही तर सकारात्मकता आणि बरकत देखील आपल्या घरात राहते. तसेच एखादी व्यक्ती जी नेहमीच वासनेने आणि रागाने भरलेली असते त्याच्या जीवनाची प्रगती हळूहळू थांबते. वासनेमध्ये आत्मसात झालेल्या व्यक्तीचे मन कामात लागत नाही, यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू लागते. क्रोधाने भरलेल्या माणसाला नेहमीच काम मिळण्याची शक्यता कमी असते, यामुळे व्यक्ती हळूहळू गरीब देखील बनते. शास्त्रानुसार स्त्रियांनी नेहमीच बसून आपले केस बांधले पाहिजेत. उभे राहून केस विंचरणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात दारिद्र्य आणि गरिबीची शक्यता वाढते. म्हणूनच जेव्हा जेव्हा स्त्रिया आपले केस बांधतात तेव्हा हे काम बसून करावे. हे केवळ शुभच नाही तर घरात आनंदाची भरभराट आणि सकारात्मकता राखण्यास देखील मदत करते. असे म्हटले जाते की संध्या बेलावेळी माता लक्ष्मी एकदा नक्कीच घरामध्ये प्रवेश करते. तर यावेळी कोणी झोपलेले आढळले तर माता लक्ष्मीला राग येतो. त्यांची नाराजी हळूहळू घरात दारिद्र्य आणि अशांततेचा वास होऊ शकतो. म्हणूनच जेव्हा आपण दिवा लागण्याची वेळ असते त्यावेळेस घरामध्ये चुकूनही झोपायचं नाही. तसेच घरी पूजापाठ न करणे. ज्या घरात पूजा उपासना करत नाही अशा घरामध्ये देखील दारिद्र्य येते. आपण अशी बरीच घरे पाहिली असतील ज्या ठिकाणी पूजा अर्चना करत नाही अशा घरात परिस्थिती वाईट असते. पूजा पठण न करणाऱ्या घरात खराब ऊर्जा बहुतेकदा त्यांचे निवासस्थान बनवते आणि यामुळे तेथे कोणतेही काम यशस्वी होत नाही. आपण समजू शकता, जर आपण देखील आपल्या घरात पूजा अर्चना करत नसाल तर आपण पूजा अर्चना करणे आवश्यक आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. आपण कोणत्याही देवतांची पूजा करू शकता, काही फरक पडत नाही, पण उपासना करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त उपासनेमुळे देव आपल्या जीवनातील त्रास दूर करण्यासाठी देखील कार्य करतात. तसेच पुरुषांनी चाळीस दिवसांपेक्षा जास्त केस वाढवू नये. लांब केसामुळे बऱ्याच प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. कधीकधी हे केस खाण्याच्या माध्यमातून आपल्या शरीरात देखील जातात, त्यामुळे बरेच रोग होऊ शकतात. शगुनशास्त्रामध्ये चाळीस दिवसांपेक्षा जास्त काळ केस वाढवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे पुरुषांनी चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस केस हे वाढवू नये. तसेच बरेच लोक पालथे झोपण्यात आराम मानतात, परंतु त्यांना हे माहीत असले पाहिजे की ही सवय त्यांच्यासाठी खूप हानिकारक आहे. तसेच आपण वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की मेणबत्ती, धूप, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवू नये. असे करणे देखील अशुभ असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.